करायला होते. उद्योगम वर्धनम ते लक्ष्मी. पोटासाठी काही ना काहीतरी उद्योग करावा लागतो, काही ना काहीतरी धंदा करावा लागतो. या कर्मभूमीवर आल्याच्या नंतर पोटासाठी काही ना काहीतरी करावंच लागतं. नुसतं भगवंताचं नाव घेणं आणि पोटासाठी व्यवहार न करणं हे मूर्खाचं लक्षण आहे असं तुळशीदासांनी सांगितलंय. विठ्ठल विठ्ठल. बादशाकडे मालिश करायला सेना महाराज होते आणि एके दिवशी रात्री बादशाची खूप पाठ दुखू लागली. तेव्हा बादशानं प्रधानजीला बोलवलं. प्रधानजी, जातीनं मुसलमान होता तो राजा. प्रधानजी, माझी खूप पाठ दुखती, सेनाला बोलवून आणा. सेनेने पाठ चोळली की लगेच राहते. बादशाह मानेपासून ते कमरेपर्यंत ठणठण करू लागला. पण बादशाला वाटलं की रात्री एक वाजता सेनेला कसं बोलवावं, म्हणून पहाटे तीन वाजेपर्यंत दम खाल्ला आणि पहाटे तीन वाजता प्रधानजीला बोलवलं. प्रधानजी, आता सेनेला बोलवावं लागते. आणि एक नोकर सेना महाराजांच्या दारात गेला आणि सेना म्हणून हाक मारली. बाईसाहेब बाहेर आल्या. कोण तुम्ही? मी बादशाचा नोकर आहे. काय काम मायबाप? बादशाची खूप पाठ दुखती म्हणून चोळण्यासाठी सेना महाराजांना बोलवले. बरं देते पाठवून. सेना बादशाह बादशाचा नोकर तिथून निघून गेला आणि बाईसाहेब आतमध्ये आल्या. इकडे सेना महाराजांची पूजा चालू होती. काय सेना महाराजांच्या पूजेचे मंत्र महाराज. एक मूर्ती होती पाषाणाची, लहानसं लोटकं होतं. दोन लोटके देवाच्या अंगावरती पाणी टाकल्यानंतर ओघळून खाली चार लोटके पाणी यायचं. तर एका व्यक्तीने तुकोबारायांना विचारलं की तुकोबाराय, दोन लोटके पाणी टाकल्यानंतर खाली चार लोटके कसं काय पाणी येतं बरं? तर दोन लोटके देव रडत होता. अहो काय सेना महाराजांची पूजा, सेना महाराजांच्या पूजेचे मंत्र ऐकण्यासाठी पहाटे तीन वाजताच बामणं झोपडीच्या कडेने येऊन बसत होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल
अहो ती काय आताच्या वारकऱ्यांसारखी पूजा होती का काय? खाजवीन तिथं गण, खाजवीन तिथं गण, खाजवीन तिथं गण. अहो एक महाराज तर पूजा करायला बसला, त्याची बायको आली आणि ती म्हणती बाहेर कुरवड्या वाळू घातल्यात, मला शॉपिंगला जायचंय, मग तुम्ही काय करा कुरवड्यावर लक्ष द्या, नाहीतर कुत्रा येऊन खाऊन जाईल. तो म्हणला नाही नाही मी लक्ष देतो, आणि ती तिथून निघून गेली. मग हा देवपूजित होता. इकडे एक कुत्रा आलं आणि ती कुरवड्या खाऊ लागलं. ही दोनदा तीनदा त्याला हाड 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 म्हणला तरी ते कुत्रं काय जायना गेलं.
ही चोळीत होता रंगनाथ, ह्याच्या ह्याच्या हातात होता रंगनाथ, आणि त्याला आला राग आणि रागात त्यांना रंगनाथच फेकून घातला. रंगनाथ तिकडं उलटा पालटाच झाला महाराज. म्हणजे ही आहे आताच्या वारकऱ्यांची पूजा. विठ्ठल अहो पूजावरून विषय निघलाय म्हणून मी तुम्हाला सांगते. अहो एक बाई होती आणि तिला देवपूजाचा लईच नाद होता, म्हणजे देवा आणायचा लईच नाद होता. कुठल्या देवाला गेली की देवा आणलेले आहेतच तिनं. तिनं इतके देवा आणले, इतके देवा आणले की तिच्या देवारात बसेना, इतके देवा आणले. परंतु तिची एक अशी गोष्ट होती की तिला देवपूजाच करायचा कंटाळा येत होता. म्हणून ती काय करायची, एका बादलीत सगळे देव टाकायची, बाहेर जायची. बाहेर गेल्यानंतर एक विहीर होती, त्यात ती बाद बादली लटकवायची, ती खाली वर खाली वर खाली वर करायची. सगळ्या देवाच्या नाका तोंडात पाणी जायचं. मग तशीच वर आणायची, घरात यायची, बादलीतले सगळे देव देवारात मांडायची. रंगनात बसाना तर आपटून बसवायची. आता हळदी कुंकू इतक्या देवाला कधी लावीत बसावं म्हणून वरूनच फेकून द्यायची. सगळ्या कुणाच्या डोळ्यात जायचं, कुणाच्या नाकात जायचं, कुणाच्या तोंडात जायचं. आता सगळे देव गबसले महाराज, पण देवांचे देव महादेव थोडे गबसतात. ते झाले प्रसन्न. हिला वाटलं आता महादेव प्रसन्न झाले म्हणून ही झाली खुश. महादेव म्हणले तुला तीन वरदान आहेत, मग तुझं पहिलं वरदान. ती म्हणली देवा माझं नाक लय नकटंय हो, गावातली जी सरपंचीन आहे ना ती नकटी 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 म्हणून मला चिडवती, म्हणून तुम्ही काय करा माझं नाक जरा लांब करा. देवाला पण आला होता राग. देव म्हणतात आमच्या नाकातोंडात पाणी घालती वय, थांब बघतोच तुझ्याकडं. देव म्हणले तथास्तु, आणि तथास्तु म्हणल्याबरोबर तिचं नाक जीच लांबायला लागलं, ती त्या नाकानं गावाला येडा मारला. हनुमानजीची जशी शेपटी लांबत होती तसं तिचं नाक लांबत होतं. सगळ्या गावाला त्या नाकानं येडा मारला. ही म्हणली देवा मला जर कुठं शॉपिंगला जायचं असेल, कुठं भाजीपाला आणायला जायचं असेल तर एवढं नाक मी कसं घेऊन जाऊ, म्हणून तुम्ही काय करा माझं नाक जरा कमी करा. देव होते रागात. देव म्हणले आमच्या नाकातोंडात हळदी कुंकू घालती वय, थांब तुझ्याकडं बघतोच. देव म्हणले तथास्तु, आणि तथास्तु म्हणल्याबरोबर तिचं जे नाक लांबलेलं होतं ते फिरून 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 गेलं मधातच. अगोदर जेवढं नाक होतं तेवढं सुद्धा राहिलं नाही. असं असं हात हात करून बघती तर नाकच नाही, नुसते दोन बोळ हाताला लागत होते.
आरशात जाऊन बघते तर नाकच नाही, नुसते दोन बोळच दिसत होते. मग तेव्हा तिच्या लक्षात आलं की देव आपल्यावर प्रसन्न नाहीत तर देव रागावलेत. म्हणून तिनं पुन्हा हात जोडले आणि ती म्हणती, देवा इथून पुढे मी कधीच अशी पूजा करणार नाही, मी चांगली पूजा करील, पण माझं नाक होतं तसं राहून द्या. आणि मग पुन्हा भगवंत म्हणले तथास्तु तथास्तु म्हणल्याबरोबर तिचं जे नाक होतं तर जशाला तसं झालं. म्हणून तुम्हाला सांगते की त्या बाईसारखी पूजा करू नका. पूजा करताना जरा नीट विचार करून पूजा करत जा, नाहीतर महादेव होतील बघा तुम्हाला प्रसन्न. विठ्ठल विठ्ठल. दशग्रंथ ब्राह्मणापेक्षाही सेना महाराजांची कितीतरी पट्टीने विवत्ता होती. काय सेना महाराजांच्या वेदांच्या रुचा होत्या महाराज. वेदांच्या रुचा ऐकून भगवंत जेव्हा सेना महाराजांकडे बघायचे तेव्हा भगवंताच्या डोळ्यातून अश्रू यायचे, म्हणून तितकं देव रडत होता. अहो काय सेना महाराजांकडे काय आरती सोन्याची होती का गवरान तूप होतं, काहीच नव्हतं, नुसती मानस पूजा. लहानशा लोटक्यानं देवाच्या अंगावरती पाणी टाकायचं, फटक्या उपरण्यानं देवाचा चेहरा पुसायचा, तुळशीची मंजुळा टेकायची, बुका लावायचा, नमस्कार करायचा. अर्धा तास पूजा करणारे सेना महाराज आज काय मनात आलं की तीन तास ते पूजाच करत होते. इकडं बादशाचा नोकर आला. बादशाचा नोकर येणं म्हणजे काय सामान्य गोष्ट आहे का हो? अहो आताच्या शंभर खासदारांपेक्षाही तो बादशाह श्रीमंत होता. विठ्ठल विठ्ठल. अहो तो बादशाह जो आहे त्या बादशाचा निरोप येणं म्हणजे काय सामान्य गोष्ट आहे का? इकडं बाईसाहेबांनी विचार केला की आपल्या मालकाला जर पूजा करताना उठवावं तर पूजा मोडल्याचा दोष लागतोय, आणि नाही उठवावं तर बादशाह मारल्याशिवाय तर काही राहत नाही. आता काय करावं बरं? सेना महाराजांची पत्नी काय आताच्या महिला मंडळांसारखी होती का काय? अहो आताच्या महिला मंडळ तिथं असत्या तर आणि राजाचा जर निरोप आला असता तर महिला मंडळ म्हणल्या असत्या, उठा ना, काय देवा चोळीत बसलात, उठा ना. अहो बादशाचा निरोप आलता, बादशाचा नोकर आलता, देईल वीस पंचवीस हजाराचे बंडल, उठा ना. अहो दोन दोन किलोचे टाळ वाजू कुठून कुठून एक एक किलोचे केले, काय देव द्यायला हो, उठा ना. म्हणजे आताच महिला मंडळ असं म्हणलं असतं बघा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण ती सेना महाराजांची पत्नी होती. त्यांनी असा विचार केला की जर मालकाला पूजा करताना उठवावं तर पूजा मोडल्याचा दोष लागतोय आणि जर नाही उठवावं तर बादशाह मारल्याशिवाय काही राहत नाही. इकडं बादशानं अर्धा तास वाट पाहिली पण सेना महाराज काही आले नाही. म्हणून बादशानं नोकरांना सांगितलं की जा सेनाला मारत घेऊन या. तेव्हा चौघ जण घोड्यावर बसले आणि सेना महाराजांकडे निघाले. तेव्हा भगवान पांडुरंग परमात्म्याने विटेवरून पटकीने खाली उडी टाकली. भगवंताला वाटू लागलं की माझी पूजा करत असताना जर सेनेला मार भेटला तर मला कोण म्हणेल कृपावंत, मला कोण म्हणेल करुणाधन, मला कोण म्हणेल दयावंत. म्हणून पटकीने खाली उडी टाकली, सेना महाराजांचं रूप घेतलं आणि बादशाचा दारात जाऊन मुजरा केला. मुजरा मायबाप, काय काम आहे? तेव्हा बादशाह म्हणतो, अरे सेना, माझी खूप पाठ दुखती र, रात्री एक वाजेपासून मला काही झोप नाही, पाठ चोळ. तेव्हा सेना महाराज म्हणतात, ठीक आहे बादशाह खुर्ची, मालक खुर्चीवर बसा. बादशाह खुर्चीवर बसला. मी नाही लाज धरीत याच्यावर सांगते तुम्हाला. अहो, जो भगवान पांडुरंग परमात्मा आहे, जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, तो साक्षात परमात्मा भक्ताच्या कामामध्ये अजिबात लाज धरत नाही. एक सोन्याची वाटी होती, त्या सोन्याच्या वाटीमध्ये भगवंताने तेल घेतलं आणि आपली पाची बोटं त्या तेलामध्ये बुडवले आणि बादशाच्या मानेपासून ते कमरेपर्यंत हात फिरवला. हात फिरवल्या बरोबर तर बादशाला झोपच लागली. आणि इकडं त्याची जी हुसेन नावाची बेगम होती ती आली आणि ती म्हणते, जी आप सो रहे हो. तेव्हा बादशाह जागा झाला आणि बादशानं भगवान पांडुरंग परमात्म्याचा हात घेतला आणि बादशाह म्हणतो, सेना अरे काय तुझा कोमल हात आहे रे, अरे तू मानेपासून ते कमरेपर्यंत हात फिरवल्या बरोबर तर मला झोप झोपच लागली. आता मला सांगा, हे सेना महाराजांचा हात होता की भगवान पांडुरंग परमात्म्याचा हात होता? हा सेना महाराजांचा नव्हता, तर जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, जो साक्षात परमात्मा आहे, त्या पांडुरंगाचा हात होता. आणि इकडं ब तेव्हा बादशाह म्हणतो, आपल्या नोकरांना सांगतो की जावा बादशाला सेनेला दोन मोठे मोहरा द्या. तेव्हा त्यांचे नोकर त्यांनी पोत्यात हात घालून दोन मोठी मोहरा सेना महाराजांना दिल्या आणि भगवान पांडुरंग परमात्म्याने त्या मोहरा खऱ्या सेना महाराजांच्या झोळीत टाकल्या आणि परत विटेवर जाऊन उभे राहिले. इकडं खऱ्या सेना महाराजांची पूजा आटपली, आरती केली. सेना महाराजांची पत्नी म्हणते, अहो मालक, पहाटे तीन वाजता बादशाचा नोकर आलता आणि तो म्हणत होता की बादशाची खूप पाठ दुखती म्हणून तुम्हाला चोळण्यासाठी बोलवलं होतं, आता काय करील हो बादशाह? तेव्हा सेना महाराजांनी आपल्या झोळीला नमस्कार केला आणि झोळी अडकवली आणि सेना महाराज म्हणतात, अगं कशाला तू काळजी करते, तो विठेवरचा पांडुरंग आहे ना, तो बघेल ना, तू काळजी करू नको. असं म्हणून सेना महाराज भजन करीत बादशाच्या दारात आले. मुजरा केला, मुजरा मायबाप. तेव्हा बादशाह म्हणतो, अरे सेना, तू तर सकाळीच येऊन गेलतास ना. तेव्हा सेना महाराजांना वाटलं की बादशाह आपल्याशी उलट बोलतोय, म्हणून सेना महाराज म्हणतात, नाही, इथून पुढे मी अशी कधीच चूक करणार नाही, मला माफ करा. तेव्हा बादशाह म्हणतो, अरे सेना, तुला काय झालंय, तू सकाळीच तर येऊन गेलतास आणि मी तुला दोन मुठी मोहरा सुद्धा दिलत्या, तुला काय अजून मोहरा पाहिजेत का? तेव्हा सेना महाराजांनी आपल्या झोळीत हात घालून पाहिलं तर दोन मुठे मोहरा होत्या. तेव्हा सेना महाराजांच्या लक्षात आलं आणि सेना महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि रडत रडत सेना महाराज घरी आले. हे पाहून सेना महाराजांच्या पत्नीनं विचारलं, मालक तुम्ही का रडतायत? बादशानं मारलं नाही, मग का रडताय? अगं तुम्हाला पूजा करताना उठवलं नाहीस ना, म्हणून तो जो जगाचा मालक आहे, जो ब्रह्मांडाचा धनी आहे, त्या साक्षात परमात्म्याला माझं रूप धरून बादशाची मान चोळावी लागली. तुकोबाराय हा प्रसंग सांगत असताना डोळ्यातून पाणी येतंय. निष्ठावंत भाव, निष्ठावंत भक्त माझे सेना महाराजांचं रूप धरून पांडुरंग परमात्म्याने बादशाची मान चोळली आणि मान चोळण्यामध्ये अजिबात लाज धरली नाही. साधावया भक्ती काज,
साधावया भक्ती हरे साधावया भक्ती काज, साधावया भक्ती हरे नाही लाज धरीत, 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 नाही लाज साधावया भक्ती काज, साधावया भक्ती भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज भक्ती काज भक्ती हरी नाही लाज तरीत नाही लाज तरीत नाही
शरण जावे ऐसी.
यासी शरण जावे.